हॅलो ये ना तू लवकर मी वाट बघतोय दादा सोडता का मला एक मिनटा फोन करतो सोडता का तिकडे गावाच्या बाहेर चला ना दादा प्लीज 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 चला ना कुठं जायचं काय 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 झालं का तुम्ही एवढं घाबरलं का बस एक मिनटं माझ्या घरचे माझ्या मागे लागलेत सासरचे दादा मी छड <laughs> करते ते माझा मला ना तुम्ही गावाबाहेर पन... क्या क्या? सक... हो सोडतो पण काही आहे का थोडस भूक लागली हो खायला पाहिजे तुम्हाला पण झालं काय कशामुळे तुम्हाला असं घरचे वाईट दादा ते येतील आता इथे जास्त वेळ बसायला नव्हता तुम्ही सांगा ना येत मी आहे ना तुम्ही होऊ नका मला सांगा काय अहो फार वाटवडं केलंय माझ्या आयुष्यात त्यांनी हो दादा लई वाईट परिस्थिती आली माझ्यावर मी एकावर प्रेम करत होते आणि तसंच पडून जाऊन लग्न केलं मी त्याच्याशी लय विश्वास होता मला त्याच्यावर हो पण लय फसवलं होतं मला मग घरचे काय म्हणले हो घरचे काय म्हणते त्यांचा का विरोध होता पण मी आले ना पडून म्हणून माझ्यासोबत संबंधच तोडला त्यांनी कधी फोन नाही का कधी भेटणार नाही का काहीच नाही आणि इकडं सासरी मला कोणीच व्यवस्थित वागवत नाही नाही काम करायला लावतात कसे ना कसे करतात मला पोरांना माझी फसवणूक केली दोन दोन चार चार दिवस खायला काही देत नाही त्यांच्या विरोधात काही बोलायला गेले ना कि मला कोंडून ठेवतात कोणाची भेटू देत नाही कुठं जाऊ देत नाही छड करत तो माझा ऐका ना तुम्ही तुम्ही मला सोडा किती जाणार कुठं करणार काय असं सांगताय आता मी अचानक माझ्या असं नाही घडलं की तुम्ही येऊन सांगितलं मी काय करू पण तुम्ही ऐका माझ्या ओळखीचे माणसं आहेत तुम्हाला खायला पण व्यवस्थित होईल तुम्हाला एखादी नोकरी करताल का छोटीशी जेणेकरून तुमचं बी व्यवस्थित चालू होईल करल की काय बी करच्या सांगितलं की असं होत ती घरच्या ऐकते ना मी येऊन सांगू का स्वतः मला तू आमच्यासाठी मेली म्हणून काय करायचं बस बस लय भीती वाटते पैसे ठेवा डे जाऊ द्या तुमच्या अडचणीत काळात राहू द्या तुम्हाला मदत येईल मी सोडतो तुम्हाला घरच्यांसोबत नाही बोलले तर मी तुम्हाला एखाद्या नोकरी लावून देतो नाही ऐकणार ते भिवू नका पहिले घाबरायचं बंद करा असं काय होणार नाही काळजी न करू ही चला